विरार गुन्हे शाखा कक्ष तीनच्या पथकाने वसईत मोठी अंमली पदार्थ विरोधी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल आठ कोटी दहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वसई पूर्व फादरवाडी रेंज नाका परिसरात केलेल्या या धडक कारवाईत पोलिसांनी दोन किलो अकरा ग्रॅम हेरॉईन जप्त केलंय. इतकंच नव्हे तर आरोपींकडून स्विफ्ट डिझायर वाहन, मोबाईल फोन असा एकूण आठ कोटी दहा लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल हाती लागला आहे. ही कारवाई अकरा सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजता करण्यात आली. कारवाई दरम्यान पोलिसांनी राजस्थानमधील समुंदर सिंग देवडा, युवराज सिंग राठोड आणि तखत सिंग राजपूत या तिघांना जेरबंद केलं. आरोपींविरुद्ध वालिव पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धडक कारवाई पोलीस आयुक्त निकेत कौशिक, अपर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, उपआयुक्त संदीप डोईफोडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त मदन भल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे तसेच त्यांच्या पथकातील अधिकाऱ्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे.
काल दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमचे ए पी I Suhas Kamble यांना त्यांच्या विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळाली की काही लोक आहेत ही वालिव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रेल नाक्या येथे अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी सापळा रचला असता आम्हाला विश्वसनीय बातमीदारांनी जी माहिती दिली होती त्याप्रमाणे गुजरात पासिंगची एक स्विफ्ट कार त्या ठिकाणी आली. त्यातून तीन इसम त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्याजवळ प्रत्येकाजवळ एक एक बॅग होती. आम्ही सदर इसमांची पंचांसमक्ष झडती घेतली असता आम्हाला त्यांच्याजवळ प्रतिबंधित हेरॉईन या अंमली पदार्थाचं त्यांच्याकडे आम्हाला मिळून आला. तो सदरचा पदार्थ हा जवळपास तिघांकडे मिळून दोन किलो अकरा ग्रॅम एवढ्या वजनाचा होता, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये किंमत सुमारे आठ कोटी इतकी आहे.
सर, काय सांगाल, हे या आधी पुन्हा कधी आले होते का आणि हे कोणाला हे सप्लाय करणार होते हा अंमली पदार्थ?
ते अंमली पदार्थ हे हे सर्व आरोपी ते राजस्थान या राज्यातील आहेत आणि ते मुंबई आणि परिसरात या पदार्थांची विक्री करण्यासाठीच आलेले होते आणि
नेमकं याचं बॅकग्राऊंड काय आहे?
यांची पार्श्वभूमी काय आहे आणि ह्या आधी त्यांच्यावरती कोणते कोणते गुन्हे आहेत दाखल का?
त्याची आम्ही माहिती घेत आहोत. अद्यापर्यंत त्यांचं काही रेकॉर्ड मिळालं नाही, परंतु आम्ही त्यांची माहिती घेत आहोत आणि ते इथे जे आले होते ते खरेदीदार शोधण्यासाठीच आलेले होते, त्या थ्रूच आम्हाला ही माहिती मिळालेली होती.
किती दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे आणि कसा तपास आहे पुढचा?
आता चार दिवसांची कस्टडी मिळालेली आहे. आता त्यामध्ये ते कशा रीतीने त्यांचं नेक्सस आहे यावरती आम्ही काम करत आहोत आणि पुढील कारवाई त्याप्रमाणे करत आहोत.
सर, आपण पाहिला समजा मीरा रोडमध्ये मोठा रॅकेट उघडकीस आलेला आहे.
मोठीच
या रॅकेटमध्ये सुद्धा तुम्ही काय तपास अधिक लावण्याचा प्रयत्न करणार आहात का?
हो, नक्कीच.
साखळी वगैरे काय असू शकते का यांची?
हो, साखळी असू शकते.
नक्कीच नक्कीच.